तर नमस्कार मंडळी, mikokankaranil आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज गावी आलो आहे. तर आजचा विशेष कार्यक्रम आहे. तर दत्त जयंतीनिमित्त मी गावी आलो आहे. गावी आमच्या इथे दत्त महाराजांचं मंदिर आहे, तिथे पूजा असते आणि त्या पूजेनिमित्त मी आज गावी आलेलो आहे. तर मित्रांनो, तरुण उत्कृष्ट मंडळ मुचरी गवळीवाडी या युवा पिढीने एक नवीन संकल्पना मागच्या वर्षीपासून चालू केलेली आहे. त्या माहिती संकल्पनेबद्दल आपण त्यांच्याबरोबर माहिती घेणार आहे.
Hello hello
मित्रांनो, Video skip करू नका.
hello hello.
यूट्यूब चॅनल नवीन जरी असला तरी मी नक्कीच काहीतरी नवीन देण्याचे प्रयत्न करत असतो.
महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे. आपण भाविक असतील, ग्रामस्थ असतील, आपण महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे याची नोंद घ्या.
तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका. दत्त मंदिराची आता पूजा झालेली आहे आणि
सर्व ग्रामस्थांना पुन्हा एकदा विनंती करण्यात येत आहे की महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे.
अनेक असे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत मंडळाने.
आपण मंदिरामध्ये येऊन महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे.
तर रात्री नमन आहे, ते मुंबईचे प्रसिद्ध नमन असे आहे. कोकण कलामंच मुंबईवरून खास आपल्या गावी त्यांचा पहिला प्रयोग इथे होणार आहे. आणि आता आपण काहीतरी नवीन माहिती घेऊया, कारण युवा जे सदस्य असतात आपल्या मंडळात, जे नवीन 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 म्हणजे युवक जे आताचे तरुण आहेत, ते नवीन नवीन संकल्पना आपल्या माध्यमातून ते घेऊन येत असतात. तर नवीन संकल्पना अशी आहे की गुरुदक्षिणेचा एक डब्बा आहे, तो प्रत्येकजण म्हणजे आज दत्तजयंती झाली तर उद्या नवीन डब्बा तो घेऊन जातात. गुरुदक्षिणेचा डब्बा दत्तजयंतीच्या दिवशी तो इथे आणला जातो आणि तो इथे त्याची म्हणजे किती आत दक्षिणा आली आहे ते सर्व मोजमाप करतात आणि ही नवीन संकल्पना आहे. तर आपण मंडळाचे सदस्य जे आहेत, उपाध्यक्ष, खजिनदार, मुंबई मंडळाचे असतील, गावचे मंडळ असेल, तर त्यांच्याकडून माहिती घेणार आहे ती नवीन संकल्पना नक्की काय आहे. तर व्हिडिओमध्ये राहा, स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि एक नवीन संकल्पना ही मागच्या वर्षापासून सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, या मंडळाचे खजिनदार आहेत सुनील सर महाडिक, यांच्याकडून आपण ही माहिती घेऊया, नक्की ही संकल्पना काय आहे आणि कधीपासून या संकल्पनेची सुरुवात झाली. तर मित्रांनो, आता आपण विचारूया तर नमस्कार सर.
नमस्कार.
तर ही संकल्पना कशी सुरुवात केली आणि काय या संकल्पनेबद्दल माहिती तुम्ही आपल्या यूट्यूबच्या प्रेक्षकांना देऊ शकता?
या संकल्पनेचे शिल्पकार आपण आपल्या मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते जयवंत मिरगळ हे आहेत.
हां
यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम 2023 पासून सुरू झालेला आहे. यामध्ये हा जो डबा आहे दत्ताची गुरुदक्षिणा, हा डबा प्रत्येक भाविकाने स्वेच्छेने घ्यायचा आहे.
हां हां.
ज्याला जसं जमेल ज्याप्रमाणे रोजच्या रोज 1 रुपया 2 रुपया जो वरचा आपला सुट्टे पैसे असतील ते याच्यामध्ये टाकू शकतो, स्वेच्छेने किती टाकू शकतो आपण. अशा प्रकारे भाविकांनी पहिल्याच वर्षी गेल्या वर्षी या योजनेला फार मोठा प्रतिसाद दिलेला आहे आणि गेल्या वर्षी मंडळाकडे या योजनेतून जवळजवळ 30,000 रुपये जमा झाले होते. यावर्षीसुद्धा भरभरून प्रतिसाद चाललेला आहे. आत्तापर्यंत 30 डबे उघडलेले आहेत, त्याच्यातून जवळपास 15,000च्या आसपास रक्कम जमा झालेली आहे. त्यामुळे या संकल्पनेतून अगदी गोरगरीब लोकसुद्धा मंडळाला आपल्या जशी जमेल त्या पद्धतीने मदत करतायत आणि त्यामुळे मंडळासाठी खूप मोठी मदत या योजनेतून होत आहे. सर्व दत्तभक्त मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये सहभाग घेत आहेत.
तर सर मला एक विचारायचं होतं, आपण सर्वजण आता तरुण पिढी सर्व नोकरीसाठी आपण मुंबईत असतो, तरी कोणताही सण असेल, कोकणात कोणताही उत्सव असेल तरी आपण आवडीने मुंबईमधून गावी येत असतो, तर त्याबद्दल काय सांगाल?
कोकण आणि सण यांचं नातं फार मोठं आहे. शिमगा आणि गणपती दोन मोठे सण आहेत कोकणातले. त्याचबरोबर आमच्याकडचा दत्त_जयंती उत्सवसुद्धा खूप मोठा आहे. आज जवळजवळ सगळे मुंबईकर दत्त_जयंती उत्सवासाठी गावाला आलेले आहेत आणि आपल्या गावी भरभरून ते येतात. देवाची कृपा आहे आपल्या दत्ताची की सगळे लोक दत्ताच्या कृपेने मंडळाला मोठ्या प्रमाणावर मदत करतात आणि हा उत्सव सगळ्या आजूबाजूच्या गावांमध्ये प्रसिद्ध आहे. आजूबाजूच्या गावातली लोकंसुद्धा आपल्याकडे दर्शनासाठी येत असतात, महाप्रसादासाठी येत असतात. आता थोड्याच वेळात महाप्रसाद सुरू होईल. मोठ्या प्रमाणात लोक महाप्रसादाचा लाभ घेतात. या महाप्रसादाचे देणगीदार सुद्धा लोकच आहेत, ते स्वतः महाप्रसादासाठी देणगी देत असतात. पुढची 2 वर्षापर्यंत या महाप्रसादाचं बुकिंग पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे ही दत्ताची कृपा आहे असं आपण म्हणूया. ज्यांनी हे उत्सव सुरू केले त्या सर्वांची कृपा आणि त्यामुळे आपल्या मुचरी गवळीवाडीचं नाव सगळ्या पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. या उत्सवाच्या निमित्तानं आपल्याकडे कबड्डीच्या स्पर्धासुद्धा आयोजित केल्या जातात आणि कालच या कबड्डी स्पर्धेची फायनलसुद्धा झालेली होती. त्यासाठी सुद्धा सर्व बक्षीसही मोठमोठे देणगीदार आपल्या समाजातले आहेत त्यांच्याकडूनच दिली जातात. त्यामुळे आजूबाजूच्या संगमेश्वर तालुक्यातील जवळजवळ 28 टीम या स्पर्धेमध्ये सहभागी झाल्या होत्या आणि वाडा वेसराड आपल्या मुचरी गावचीच टीम आहे, त्यांनी या कबड्डीचा प्रथम क्रमांकाचा चषक जिंकलेला आहे.
तर नक्कीच सर, धन्यवाद, तुम्ही दिलेली माहिती खूप महत्त्वाची आहे. नमस्कार.
तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपल्या वाडीत दत्त_जयंती उत्सव साजरा होतोय. तुम्ही आवडीने दरवर्षी मुंबईवरून गावाला ह्या सणानिमित्त येत असता, तर ह्या कार्यक्रमाचं कसं आयोजन असणार आहे, काय असणार आहे, याबद्दल थोडक्यात.
ह्या कार्यक्रम माझं नाव वसंत सीताराम तटकरे.
हां,
ह्या कार्यक्रमाची रूपरेषा आता ह्या वर्षीचं 2024ची जी दत्त_जयंती झाली, कैलासवासी DJ Mahadik आणि आपल्या ह्या कार्यक्रमाची म्हणजे जे छोटंसं झाड लावलं आणि त्याचा आता एवढा मोठा विस्तार झालेला आहे. तर रत्नागिरी जिल्ह्यातील पंचकृषीमध्ये आमचं नाव लौकिक झालेलं आहे. दत्त_जयंती ही मुचरी गवळवाडीतली जबरदस्त प्रसिद्ध असते आणि आपल्या ह्या तरुण उत्कर्ष मंडळाच्या माध्यमातून नवीन नवीन उपक्रम राबवले जातात ह्या दत्तजयंतीच्या निमित्त. तसंच आता हे एक आपली संकल्पना, आता याच्यावरती आपली चर्चा झाली, हे दत्त गुरुचा उत्सव म्हणून आम्ही डबे वाट म्हणजे दिले जातात. ते 2022मध्ये त्याची संकल्पना आमच्या तरुण उत्कर्ष मंडळ स्थानिक मंडळाचे कार्यकर्ते श्री जयवंत गंगाराम मिळगे यांनी सुरू केलेला हा संकल्प आहे. एवढा यशस्वी झालेला आहे की सर्वसामान्य माणूस याचा लाभ घेतो आणि आपल्याकडे रोज आपण समजा भाजी खरेदी केल्यानंतरचे वरचे राहिलेले सुटे पैसे त्या डब्यात टाकून कमीत कमी 1000-1200 रुपये असे आपल्या मंडळावर त्याच्यातून उत्पन्न सुरू झालेलं आहे दत्तगुरूच्या उत्सवासाठी. आणि तो आम्ही उत्सवासाठीच खर्च करतो. उत्सवासाठी खर्च करतो म्हणजे वेगवेगळे उपक्रम राबवतो. आमच्या या पंचकृषीतील आमची वाडीतली मुलं असतात, ती चांगल्या मार्काने पास होतात, त्यांच्यासुद्धा आम्ही बक्षीस समारंभ जाहीर करतो. तसंच नवीन नवीन मुलं प्रोफेशनल एक्झाम देतात, ती पास होतात, त्यांचे सत्कार समारंभ, संगीत खुर्ची आणि वेगवेगळे पैठणी, साडीचा खेळ, म्हणजे अनेक उपक्रम याच्यातून राबवले जातात. ह्याच्यासाठी सगळ्या मंडळाच्या कार्यकर्ता, मुंबई आणि स्थानिक मंडळाचं मोठं योगदान आहे. त्याच्याबरोबर आमचे योगदान म्हणजे दानशूर असे आमचे मंडळाचे संपूर्ण कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रतिवर्षाचे अध्यक्ष श्री <clears throat> आपले चंद्रकांत भोजने साहेब यांचं सुद्धा मोठं योगदान आहे याच्यामध्ये.
नक्कीच धन्यवाद सर, आपण दिलेली माहिती खूप महत्त्वाची आहे. आणि मी एक छोटासा यूट्यूबर आहे. यूट्यूबच्या माध्यमातून कोकणची लोककला असेल, कोकणातील कलाकार असतील, तर मी ह्या लोककलेचे व्हिडिओ देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचा एक काम करतो. देश विदेशात हे लोक बघत असतात. तर नक्कीच तुमचा सपोर्ट मला असेलच.
हॅलो हॅलो,
आणि धन्यवाद, आपण दिलेली माहिती खूप महत्त्वाची आहे.
महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे.
आणि मित्रांनो, तर बघू शकता आता या ठिकाणी महाप्रसादीचं सुद्धा आयोजन केलेलं आहे आणि आता सुरुवात होते.
आपण महाप्रसाद वाढण्यासाठी महिला मंडळ, पुरुष मंडळ, आपले युवा कार्यकर्ते यांनी सहभागी होऊन आपण महाप्रसादाचं वाटप वाढायचं आहे.
आता ह्या ठिकाणी महाप्रसादाची सुरुवात होते.
याची नोंद घेऊन खूप वेळ झालाय आणि या महाप्रसादाचा लाभ आपल्या ग्रामस्थांनी, वारकरी बंधूंनी तसेच आलेले भाविक पाहुणे मंडळी यांनी हा लाभ घ्यायचा आहे याची नोंद घ्या. आलेले भाविक पाहुणे मंडळी, आपण महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. दत्त जयंती निमित्त आयोजित या दत्त जयंती निमित्त.
तर नमस्कार मंडळी, मी आज गावी आपल्या कार्यक्रमासाठी आलो होतो दत्त जयंतीनिमित्त. तर आपल्या वाडीतील गुरुसमान असलेले आणि आमचे बाबुराव शेठ भालेकर कार्यक्रम असेल तर नेहमीच ते पुढे असतात, उपस्थित असतात आणि खूप महत्त्वाचं त्यांचं काम. सांगाल, आपल्या वाडीत आज दत्त जयंती उत्सव साजरा होतोय, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
गेल्या 48 वर्षापासून आमचे गुरु महाडिक शेठ यांनी निर्माण केली.
हां हां.
दत्ताचं मंदिर स्थापना केला, निर्माण केली. त्यांच्या पाठीला मी खांद्याला खांदा लावून होतो.
हां.
त्यांची पत्नी आहे, ते स्वर्गीय झालेत.
हां हां.
तर मला भयंकर दुःख येतं का त्यांचं नाव घेतल्यावर दुःख येतं, म्हणून त्यांनी उर्मी दिली आम्हाला, ताकद दिली की पूर्वी ते पाणी नव्हता, रस्ता नव्हता आमच्या वाडीत.
हां हां.
हॅलो.
त्यांनी निर्माण केला रस्ता, पाणी, वीज, लाईट त्यांनी निर्माण केला. त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी त्यांच्या बरोबर होतो, त्यांची पत्नी पण होती. असं काम झालेलं आहे. गेल्या 48पासून आम्ही या मंदिराची सेवा करतो आहे. 2000मध्ये नवीन मंदिर बांधलं, ते गेले त्यांचे, ते 92लाच गेले आमच्यातून निघून. नंतर मग त्यांची पत्नी होती, त्यामुळे आम्हाला नवीन मंदिर बांधायचं आहे म्हणून आम्ही एक नवीन मंदिर बांधलं. आणि काही वर्षांनी आमची इच्छा आहे, आम्ही असेपर्यंत की ही शिर्डी प्राप्त हो. जशी शाहीनाथ दत्तगुरू यांची मूर्ती स्थापना केलेली आहे, जसे शिर्डीला उत्सव होतो तसा या इथं हो, असं मी विनंती करतो सर्व प्रेक्षकांना आणि भक्तजनांना विनंती. धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, तर आता आपण गावी आलो आहे, तर आपण अनेक जणांना असा भेटत असतो. तर आपल्या वाडीतील महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाडिक शेठ, जे मी खूप लहान होतो तेव्हा मी जास्त काय एवढी बघितलेलं नाही, तेव्हा मी खूप लहान होतो असेल. आणि ह्या वाडीमध्ये मुचरी गवलीवाडीमध्ये रस्ता, पाणी आणि लाईट ही जर कोणी आणली असेल तर महाडिक शेठनी आणलेली आहे.
हॅलो.
त्यांना खरोखर नमस्कार करतो. आणि आजचा जो कार्यक्रम आहे दत्त जयंती उत्सव, तो कसा असणार आहे आणि काय नियोजन असणार आहे?
आमचा गेल्या 4 दिवसापासून या उत्सवाला मुंबई मंडळ, स्थानिक मंडळ, स्थानिक लोक, मुंबईचे लोक, चिपळूण, रत्नागिरी, देवरुख हे लोक आपल्याला सहकार्य करतात, काम करतात. बाडीतले सर्व लोक आलेले आहेत, चाकरमानी सुद्धा मुंबईचे सर्व लोक.
हॅलो.
एक दिवस या दत्त जयंतीसाठी उत्सव होतो. कबड्डीचे सामने 4 दिवस असतात. आता जे महाप्रसाद आहे तो आमच्या देणगी गेल्या 15 वर्षापासून जो महाप्रसाद आम्ही घालतो, पूजा घालतो, ती सर्व लोक त्याला सहकार्य करतात, त्यांच्या तरुणी आहे. आज महाप्रसाद आहे तो आपला सुरेश महादेव टोपरे आणि बाबू संदीप बाबू भालेकर यांच्यातर्फे महाप्रसाद आहे. त्यांनासुद्धा मी धन्यवाद देतो. गेल्या वर्षी आमच्यातर्फे होता, असंच आम्हाला सहकार्य प्रत्येक पुढच्याही वर्षी 27 वापरव्यान 2027पर्यंत महाप्रसाद देण्याचा बुक झालेला आहे. असंच देव आणि आम्हाला सहकार्य करा, एवढे धन्यवाद.
तर धन्यवाद आपण दिलेल्या शुभेच्छा आणि त्याबद्दल तुमचे आभार. आपल्याबरोबर म्हणजे माझ्या आईसारख्याच आहेत, म्हणजे मी आईच बोलतो, आई आहेत आपल्याबरोबर. तर त्या नेहमीच दत्त मंदिरात कोणताही कार्यक्रम असेल तर त्या नेहमीच उपस्थित असतात. आणि आज दत्त जयंती उत्सव आहे, तर आई काय सांगाल, काय भावना आहेत तुमच्या आणि काय बोलाल?
हे चांगलं होतं आहे, आजपर्यंत करतायत लोक, हे चांगलंच आहे ना.
हां, तर
याच्या पुढं काय नाही बस.
सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
हां.
आणि मुंबई मंडळ असेल, गावचं मंडळ असतील, स्थानिक लोक असतील, खूप 4-5 दिवस खूप मेहनत करून हा कार्यक्रमाचं नियोजन करतात आणि ह्या नियोजनात संदर्भात त्यांनी खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि असेच कार्यक्रम या ठिकाणी व्हावेत असे त्यांनी देखील शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर धन्यवाद मित्रांनो. प्रसाद म्हणून आपल्याकडे आता हे बघा, बटाट्याची भाजी, जेवण आणि भात आहे, पुरी आहेत
त्याचप्रमाणे आपल्या मंदिरामध्ये दरवर्षी महाप्रसाद हे देणगीदार लाभतात आणि खरोखर दत्त दिगंबरांची कृपा आहे की या महाप्रसादाच्या देणगीसाठी त्यांना 4-5 वर्ष वेट करावं लागतं, थांबावं लागतं की बाबा मला महाप्रसाद मिळायचा आहे, मंडळाकडे नंबर लावून हा महाप्रसाद दिला जातो.
आणि दानशूर व्यक्तीने ही महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे आणि गोड जिलेबी आणि कोचुंबर.
तसेच पुढच्या वर्षीसाठी आपल्याला 2025 साठी सुद्धा महाप्रसादाचं यावर्षी मंडळाने नाव डिक्लेअर केलेलं आहे.
तर आता सर्व महाप्रसाद सुरू झालेला आहे आणि
गेली 3 वर्ष ती थांबले होते की आम्हाला महाप्रसाद द्यायचा आहे, त्यांना पुढच्या वर्षी चान्स मिळाला आहे.
सर्व महिला मंडळ नेहमीच महिलांचा मोलाचा वाटा आहे. या कोणताही गाव असू दे, कोणताही कार्यक्रम असू दे, या कार्यक्रमात महिलांचा मोठा वाटा असतो.
आणि ते सन्माननीय हरपुडे गावचे सुपुत्र सन्माननीय शांताराम जयराम नटे या सौ राजेश्री नटे सुशाताई माहेर वसनी हिच्या वतीने पुढच्या वर्षी दत्त जयंती उत्सवाला महाप्रसादाचे देणगीदार लाभले आहेत.
कोणतंही काम कमी पडू देत नाही. आणि आपला आता महाप्रसाद सुरू झालेला आहे. महाप्रसादानिमित्त ज्या आता पुऱ्या बनतायत त्या पुऱ्या आता महिला लाटतायत.
त्यांच्या अखंड कुटुंबाचे आभार मानतो. धन्यवाद.
तर खरंच धन्यवाद आणि त्यांचे देखील आभार मानेन मी.
तसेच 2026 साठी सुद्धा आपल्या नाव जाहीर झालेलं आहे.
तर एक वाढीसाठी थोडा वेळ देऊन आणि आज दत्त_जयंती आहे, दत्तचरणी प्रार्थना करतो की सर्वांना सुख आणि समृद्धी लाभू दे.
याच्यामध्ये असं असतं की मंडळाचे अजून वेटिंग लिस्टवरती आहेत, परंतु आम्ही 2 वर्षाची जाहीर करतोय.
आणि खूप मोठं काम ह्या महिला नेहमीच करत असतात. आणि आज आपण विशेष म्हणजे गावी आलेलो आहे कार्यक्रमासाठी.
तसेच यावर्षी 2026 महाप्रसादाचे दिनाला सरकार सुद्धा महिला मंडळाचा जास्तीच विचार करतो.
कुठेही कार्यक्रम असेल तर मामी असतेच, कारण आपल्या वाडीमध्ये तिचं नाव आहे.
लाडक्या बहिणी योजनेमध्ये आणि सर्वत्र महिला मंडळ पुरुषांच्या खांद्याला खांदा
आणि तर ठीक आहे, व्हिडिओमध्ये राहा. तर नमस्कार मंडळी, आज आपल्यासोबत यादव चॅरिटेबल ट्रस्टचे माजी अध्यक्ष आणि आपल्या मुचरी गौलवाडीतील सुपुत्र सन्माननीय चंद्रकांतजी भोजने साहेब आहेत. तर त्यांना विचारूया, आज आपला कार्यक्रम या ठिकाणी दत्त_जयंती उत्सव मोठा उत्सव होतोय, तर त्याबद्दल आपण विचारूया त्यांना. तर काय सांगाल सर आज?
नमस्कार. सालाबादप्रमाणे दत्त_जयंती उत्सव साजरा होत आहे आणि आपल्या या मंडळाचे कैलासवासी भिकाजी शेठ महाडिक यांनी इथे काही सुधारणा केली, हे मंदिर बांधलं आणि त्याचा आज सगळ्या गावातील मंडळींना लाभ होतोय. इथे आज जे मंडळाचे कार्यकर्ते आहेत, मुंबई शाखा, ग्रामस्थ शाखा, हे कार्यकर्ते एकदम बाजीगर आहेत आणि धूमधाम धडाक्यात हा उत्सव साजरा करत असतात. आणि ह्या कार्यक्रमाला अतिशय मी पाहतोय तर विद्यार्थ्यांना शाबासकी देत असतात, त्यांना चांगले मार्क मिळणाऱ्यांना प्राइजेस वगैरे देत असतात, मुलांवर चांगले संस्कार करत असतात आणि ही अतिशय महत्त्वाची बाब आहे. आज मुलं पण इथे शिकतायत. आज इथे आपल्याला असं मिळाल की साहिल तटकरे CA झालेला आहे आणि वाडीतले विद्यार्थी भरपूर शिकतात, चांगले जॉबला लागलेले आहेत.
हो.
आणि आज त्यांच्या त्या विद्यार्थ्यांची किंवा मुलांची एक जबाबदारी आहे की आपल्या आई वडिलांना चांगल्या प्रकारे वागणूक द्यायला पाहिजे, त्यांना काय लागेल ते द्यायला पाहिजे, त्यांना विमानातून फिरवायला पाहिजे, त्यांना इकडे वाडीत बंगला बांधून दाखवायला पाहिजे. ह्या मुलांनी विद्यार्थ्यांनी ठरवायला पाहिजे मी माझ्या आईवडिलांसाठी जगतोय, कारण आपले मित्रमंडळी एवढे काही कामाचे नसतात, आई वडील हे महत्वाचे असतात. कारण आपण आजारी पडलो तर हॉस्पिटलमध्ये आई वडीलच बाजूला असतात. तर हे मंडळाचे जे कार्यकर्ते जे आहेत मुंबई आणि इकडचे ग्रामस्थ, हे मोठं मोठं काम करतायत आणि मला त्यांचा सार्थक अभिमान आहे. आणि या कार्यकर्त्यांना मी शाबासकी देतो गावच्या, मुंबईच्या आणि या तरुण उत्कर्ष मंडळाचे मी सदैव पाठीशी काय लागेल ते सहकार्य करण्यासाठी मी तयार आहे, हा शब्द देतो मंडळाला. धन्यवाद.
तर मित्रांनो, हे होते चंद्रकांतजी भोजने साहेब. ते नेहमीच कोणताही अडचण असू दे, वाडीत कोणताही प्रॉब्लेम असू दे, कोणीही आजारी असेल, अडचणीत असेल, तर नेहमीच त्यांची खूप मोठा मोलाचा वाटा असतो. आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे मी आहे, कारण मी खूप गरीब घरातून प्रवास सुरू केला आणि मी अजूनही जसं काय मोठा यूट्यूबर नाही आहे, पण सुरुवातीला जेव्हा आमचं घर बांधायचं होतं तेव्हा देखील आणि माझ्या लग्नात देखील म्हणजे ताई जे आहेत त्यांनी देखील खूप मदत केली होती. तर मित्रांनो, नेहमीच गरीब विद्यार्थी असतील, गरीब कुटुंबातील कोण तरुण असेल त्यांना नेहमीच ते मदत करत असतात. तर सर, आता जसं युवा वर्ग जो आहे तो शिक्षण घेतात आणि नोकरी संदर्भात किंवा कशा मुंबई या ठिकाणी जातात, तर त्यासाठी काय तुम्ही सांगाल?
अतिशय महत्त्वाचं सांगावं असेल की युवा लोक, विद्यार्थ्यांनी, युवा पिढीने शिकायला भरपूर पाहिजे, त्यांना चांगली संगत असायला पाहिजे. कारण आपल्याला माहिती आहे महाभारत दुर्योधन जो होता त्याला संगत बरोबर नसल्यामुळे त्याचा संगत शकुनी मामाची लागली म्हणून त्याची संपूर्ण वाट लागली. तर दुसरीकडे पांडवांचं उदाहरण घेतलं की पांडवांनी जो त्यांना जी संगत पाहिजे होती, त्यांना सारथी पाहिजे तो श्रीकृष्णाला निवडलं. तसं आज युवा पिढीने चांगली संगत करायला पाहिजे आणि उद्योगाकडे वळायला पाहिजे. कारण आज महागाई एवढी वाढलेली आहे, पगार जो मिळतो तो तुटपुंजा होतो, त्याच्यामुळे पुढची जी काही स्वप्न आहेत आपल्या आईवडिलांची ती साकार करण्याची असतील तर भरपूर मेहनत करायला पाहिजे आणि उद्योगाकडे लागायला पाहिजे, वेगवेगळ्या कलेमध्ये भाग घ्यायला पाहिजे, सर्व कला आपल्याला अंगी यायला पाहिजे. Thank you, धन्यवाद.
Thank you, धन्यवाद सर. आपण दिलेल्या शुभेच्छा मंडळासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि तसेच आपले अमोल सर आहेत आपल्याबरोबर, अमोल चंद्रकांतजी भोजने सर आहेत. तर अमोल सर, काय सांगाल, आज हा एवढा मोठा कार्यक्रम, आज जास्तीत जास्त युवा वर्ग हा मुंबईहून ह्या कार्यक्रमासाठी गावी आलेला आहे आणि गावी आल्यानंतर हा अतिशय सुंदर नियोजन करून हा कार्यक्रम आज होतोय आपला, तर ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
गेले 3 दिवस खूप छान पद्धतीने हा कार्यक्रम चालू आहे. 2 दिवस, गेले 2 दिवस जे कबड्डीचा कार्यक्रम आहे, अगदी रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत सगळी तरुण पिढी जी आहे ही 2-2 3-3 वाजेपर्यंत म्हणजे एकदम जागरूकपणे त्या सगळ्या गेममध्ये भाग घेतला नाही. तसेच जी जुनी पिढी आहे ज्यांनी या सगळ्यांना सहकार्य केलं, सगळ्यांना सांभाळून पुढे घेऊन झाले, त्यांच्या मार्गदर्शनाने हे सगळे जे युवा पिढी आहे हे खूप चांगल्या पद्धतीने घडत आहे. आणि एवढं सांगू इच्छितो की या सगळ्यांमध्ये वेगळाच जोश, दम, उत्साह आहे. आणि या ज्या ज्यावेळी हे कार्यक्रमाला येतात त्या त्यावेळी त्यांच्यामधला जोश असतो तो एकदम अफलातून असतो. कोणतेही काम करण्याची त्यांच्या तयारी असते आणि हेच काम अशाच पद्धतीने हे सगळे या लोकांनी काम करायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. आणि जे आपली जुनी जी पिढी आहे त्या सगळ्यांना सगळ्यांना एकत्रित घेऊन पुढे जायला पाहिजे, एवढंच माझं तुम्ही सगळ्यांना सांगू इच्छितो. आणि आपण वेगवेगळे जे युवा पिढी आहे त्यांना एक संदेश मी त्यांना देऊ इच्छितो की आपण जे आपण शिकतोय, जे ज्ञान आपण घेतोय, शाळेमधून घेतोय, कॉलेजमधून जे आपण ज्ञान घेतोय, त्यासोबत एक्स्ट्रा नॉलेज हे असणं खूप गरजेचं आहे. कारण शाळेमध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त पुस्तकी ज्ञान भेटणार आहे, पण याच्याच व्यतिरिक्त दुसरे जे नॉलेज आहे, पर्सनल डेव्हलपमेंट आहे किंवा मेमरी टेक्निक, असे वेगवेगळे कोर्सेस तुम्ही करायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला पुढील जे भविष्यासाठी जे आपल्याला लागणार आहे. आज बघायला गेलं तर आज माझा मुलगा तुम्हाला सांगतो पहिलीला आहे, पण त्याच्यासाठी मी आता 1 लाखाचा कोर्स चालू केलेला आहे. का केलेला आहे? कारण त्याच्या स्पीकिंग जी आहे, म्हणजे बोलायला त्याला यायला पाहिजे, यासाठी मी त्याला हे वेगवेगळे कोर्सेस त्याला मी देत आहे. तरी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही असे वेगवेगळे कोर्सेस करा, जेणेकरून तुमच्या स्वतःमध्ये तुम्हाला एक बदलाव भेटेल आणि तुम्ही पुढे तुमच्या भविष्यासाठी तुम्हाला ते कामाला येणार. जास्त मी बोलणार नाही. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.
Thank you, धन्यवाद. तर नमस्कार मंडळी, आपल्या मुंबई मंडळाचे सेक्रेटरी आणि कोकण कलामंच मुंबई या नमनाचे अध्यक्ष आपल्या सोबत आहेत आणि आज या कार्यक्रमाची कसा नियोजन असणार आहे, काय असणार आहे आणि आपल्यासोबत थोड्या गप्पा मारणार आहेत. 2 मिनिटात तुम्ही सर्व सांगायचं आहे. तर काय असेल आज कार्यक्रम, कसा असेल, कसं नियोजन असेल, काय असेल हे तुम्ही.
नमस्कार. सर्वप्रथम आज हा दत्त जयंतीचा महाउत्सव सोहळा आयोजित तरुण उत्कर्ष मंडळ आणि इथे जमलेल्या सगळ्या भाविकांचं मी सर्वप्रथम हार्दिक स्वागत करतो. आणि जे आमचे यूट्यूबर्स आहेत अनिलदादा कांबळे, खरोखरच चांगल्या प्रकारचं त्यांचं काम आहे. कार्यक्रमाबद्दल सांगायचं म्हटलं तर आज कित्येक वर्ष विजय महाडिक शेठ आणि अगोदर काही चार लोक एकत्र येऊन जेव्हा हा कार्यक्रम स्थापन करायचा म्हटलं किंवा मंडळ स्थापन करायचं म्हटलं तर त्या पूर्वजांनी हे करून ठेवलं, त्या आम्ही फक्त आज पुढे नेण्याचं काम करतोय. कालांतराने आम्हाला मार्गदर्शक म्हणून चांगले चांगले लोक मिळाले आणि त्यानंतर जेव्हा तरुण पिढीने हाताशी घेतलं त्यावेळेला अगोदर आम्ही क्रिकेट खेळत होतो त्या औचित्य साधून, दत्तजयंतीचं औचित्य साधून. आता कित्येक 12-13 वर्ष आज कबड्डी खेळवतोय. आणि ज्यावेळेला इथल्या लोकांची, महिला मंडळांची जेव्हा लगबग, लहान मुलांची लगबग जेव्हा कार्यक्रम जवळ आलेला असतो तेव्हा त्यांची वेगळी लगबग चालू असते आणि त्यांना असं वाटतं की आज मोठा उत्सव आमच्याकडे साजरा होणार आहे. आणि आज पंचक्रोशीमध्ये नावाजलेला हा मुचरी गवळीवाडीतल्या दत्त जयंती उत्सव आज पंचक्रोशीमध्ये तालुक्यामध्ये नाव आहे आणि खरोखरच सगळ्यांची साथ आम्हाला मिळते आणि अशी साथ आम्हाला मिळावी आणि आम्हाला त्यांची सेवा करायला मिळावी एवढीच अपेक्षा.
तर धन्यवाद कांबळे साहेब. आणि आजचा जो कार्यक्रम आहे तुमचा कोकण कलामंचचा, त्या कार्यक्रमासाठी देखील तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि मला वाटतं हा नवीन वर्षातला पहिलाच कार्यक्रम हा आपल्या गावी होतोय, तर काय सांगाल, काय असेल नवीन काहीतरी?
सर, कोकण कला म्हणजे जेव्हा स्थापन झालं तेव्हा दिनेशदादा कुडतरकर अशी एक व्यक्ती आम्हाला मिळाली आणि आम्ही त्यांच्यासमोर एक संकल्पना ठेवली. आज म्हटलं की कोकणातली जी कला आहे ती लोप पावत चाललेली आहे आणि ती लोप न पावता ती कुठे जपली पाहिजे, जगली पाहिजे म्हणून गावावरून आलेल्या कलाकाराला आम्ही प्लॅटफॉर्म करून देतोय. आमचा उद्दिष्ट एकच की जे शैक्षणिक क्षेत्रामध्ये मुलं आहेत, त्यांच्या कलेला त्यांना आवड आहे, अशा लोकांना एकत्र घेऊन दिनेशदादा कुडतरकर साहेब, संदीपदा सावंत, गोपाळजी करंडे, विनयजी बने, संदेश भुवड, शैलू कांबळे, मी स्वतः मंडळाचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना सुद्धा म्हणजे जे माझे सर्व कलाकार, हे काही लोक जरी राहून गेले असेल तर ते सर्व कलाकारांना आम्ही एकत्र घेऊन चाललो. आणि मला वाटतं आज हा 12-13वा प्रयोग आमचा माझ्या मुचरी गावामध्ये, माझ्या स्वतःच्या गावी दत्त जयंती उत्सवानिमित्त होतोय. एवढा सांगायला आनंद वाटतो की आज छान होईल, कार्यक्रम पण चांगला होणार.
तर धन्यवाद सर, thank you.